आई आई आई, तू अशी का झाली तू?
अशी आंघोळ केली का मेल्या?
अरे की हे बघ, मी आंघोळ केली, बघितलं?
तुम्हाला विचारतो अशी का झाली? हा, आंघोळ केली, आंघोळ केली, हा केली केली आंघोळ.
हा,
मला विचारतो आंघोळ पडून दे, जाऊन दे, तू आंघोळ कर आधी.
अरे हे काय चायचा तुझा भांडा बघ पडला का? अरे नाही, मी करेन मी करेन मी करेन मी करेन मी चाललो मी चाललो मी चाललो.
केली आंघोळ? बरोबर. आंघोळ करायला
अरे आंघोळ करायला जाणार पण तू पहिला बोल काय केला
असं काम करत होती
कसला?
का? घरात काय काम कमी असतं का?
आता तुला बोल, तू पहिला बोल.
बारीक काम. हा हा
ती आपली ती पूजा सावंत होती, ती आता मुंबईला आली.
हा हा
ती आली तर आली, तुला तू बघितली तिच्या बहिणी बरं तिला, ती दोघं गाडी चालवत होती.
हा बघितली. हा हा आवडली.
तुला आवडलेली गाडी चालवताना?
गाडी चालवते मस्त. गाडी चालवताना चांगली वाटलं, मला आवडलं.
मग तू का नाही गाडी चालवली?
आम आमच्या जमाने गाड्या होत्या होय गावाकडे का?
मग मग बैलगाडी काय होती? बैलगाडी
बैलगाडी चा गाडी तू चालवायची कधी?
कोण?
मी मामाच्या घरी
अरे बघितलं, मामाच्या घरी तू बैलगाडी चालवायची आणि आम्हाला नाही बोलायची.
आला दहा अकरा वर्षाची होती तेव्हा.
मग त्या मला मला का नाही बैलगाडीवर फिरायला नेला?
तुला कुठं नेणार? तू कुठं कुठल्या देशात होता मला काय माहीत.
बघितलं कुठल्या देशात होतो आता बघितलं, मी अण्णाच्या देशात होतो.
हा मग हा
अण्णा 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 कुठे आहेत
अण्णा गेले आपल्या देशात.
मग?
त्यांचा देश कधी कोणाला दिसत नाही. त्यांचा देश लय लांब आहे. कोण ना तिथे जा, ज्यांची उंमर भरली तेच जातात, असं कोणी जात नाही.
हा मित्रांनो बघा, आमचा व्हिडिओ आम्ही असा मनोरंजन करायचा छोटासा प्रयत्न केला, तुम्हाला आवडला असेल.
हा हा हा
आमच्या अण्णा, आमचे माझे बाबा आहेत, आमचे वडील आहेत, ही माझी आई आहे.
हा
बघितलं किती कमजोर झाली आहे, पण ती अशी हसवायला प्रयत्न करते.
हा.
तर आमचे व्हिडिओ बघा आणि आम्हाला असंच फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला.
आम्हाला लाईक करा,
धन्यवाद.
सरप्राईज करा, लाईक.